शहरातील जाधववाडी भाजी मंडईमध्ये सध्या भाज्यांच्या दरात मोठी वाढ झाली आहे. मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे भाजी मंडईत पालेभाज्या तसेच इतर भाज्या कमी प्रमाणात येत आहेत आणि परिणामी दरात वाढ झाली आहे. यामुळे नागरिक पूर्वीप्रमाणे 1 किलोऐवजी अर्धा किलो किंवा पावशेर इतक्या प्रमाणात भाजी घेऊन जात आहेत. अशीच दरवाढ सुरू राहिली तर गृहिणींचे संपूर्ण घरगुती बजेट कोलमडून जाईल, अशी प्रतिक्रिया काही ग्राहकांनी यावेळी व्यक्त केली.
त्यांचे दर कसे आहे आणि कुठपर्यंत विक्री होत आहे?
सर, जो है फुला ये पाऊस पडले म्हणून सगळे माला खराब झालेले आहे, म्हणून पाणी माल कमी राहिले. त्याच्यामध्ये सगळे माला 60, 70, 100 रुपये किलो विकू राहिले. खायला बी ते लोक माणसाला खायला बी ते लय मांग पडू राहिले. आम्हाला तर विकायला आम्हाला बी लय अडचण येऊ राहिली. एवढे महाग लोक घेऊ राहिले नाही. आम्ही धंदे दोन दोन तीन तीन पन्ने निघू राहिले. आता मी 10 पन्न्या, 8 पन्न्या विकतं, लेकिन अजून याचा माल महाग झालं म्हणून ते काय दोन पन्न्या तीन पन्न्या विकू राहिले. ते आमचं बी हे झालेलं आहे और लोकांना खायला घ्यायला बी लय महाग घेऊ राहिले ते.
काय नाव आपलं?
आमचं नाम फेरोज आहे.
भाज्यांचे दर कसे, कशा पद्धतीने सध्या बाजारभाव चालू आहे?
बाजार भाव जरा टाईटच आहे सध्या आणि शेतकऱ्याच्याकडून बी टाईटच आहे म्हणा, पण खाली काही माल इकेना ना, पण सध्याला बरा भाव आहे शेतकऱ्याला. 60 रुपये भेंडी खरेदी करतोय शेतकऱ्याकडून, 70 रुपये विकतोय. पुढं काय विकताय ते आपल्याला माहित नाही, पण सध्याला मार्केट तेज आहे. मार्केटमध्ये भेंडी सध्या 70 रुपये किलो चालू आहे.
काय वाटतं, कशामुळे?
कशामुळं म्हणजे पावसामुळे झालेलं आहे. मार्केटमध्ये माल येत नाही, त्याच्यामुळे तेजी आलेली आहे.
काय वाटतं, किती दिवस चालणार?
10 ते 15 दिवस. 10 ते 15 दिवसात जे लागवड, मागची लागवड पुढे येऊन जाईल, त्यावेळेस भाव कमी होऊन जाईल. मार्केटच्या आवकाच्या हिशोबावर इथं माल विकतोय.
सध्या गिरायकी कशी आहे?
गिरायकी अशी मिडियमच आहे सध्या. काही त्यांचं बी काही माल इकेना ना, आमचं बी इकेना ना तेजीमुळं, कारण छोटे मोठे लोक काही आहे खायना ना घेऊन 30 रुपये पावशेर पुढं बी, त्याच्यामुळे इथं काही इकेना ना. अशी शेतकरीचे जे आहेत, आता सध्या शेतकऱ्याला ठोकमध्ये भाव भेटवल त्याचं बरं आहे.
जैसे टमाटर हैं 40 रुपए किलो हैं, बटाटे भी कोई 20 रुपए किलो हैं। अभी जो भाजी है फ्लावर 80 रुपए किलो है। थोड़ा रेट कम होना चाहिए गृहिणी के लिए, तभी खाना बनेगा, तभी अच्छी जीवन होगी। बस, thank you.
अभी कितना महंगा हुआ है?
थोड़ा हुआ 10-15, ऐसे ही हुआ थोड़ा।
क्या लगता है, आप पहले कितने लेके जाते थे और अभी कितना लेके?
पहले मैं टमाटर लेके गई थी पिछले हफ्ते बेटा भैया 10 रुपए किलो, और जो अभी टमाटर है इतना कॉस्टली हो गया, 40 रुपए किलो बोल रहे हैं टमाटर। बटाटा 20 रुपए किलो, कोई 30 रुपए किलो है, कोई 40 रुपए किलो, इतना रेट हाई होता जा रहा है।